काय म्हणते राज ठाकरे, काय बोलले तुम्हाला?
राज ठाकरे आता आम्हाला रुबाबात बोलले, हुकुमशाही पद्धतीने बोलले. तुम्ही शांत बसा, कालवा करू नका. या भाषेत बोलले, घोषणा बंद करा. बोलायचं असेल तर दोघं जण या. आम्ही त्यांना म्हणलो आलाव तर आम्ही सगळे येणार. नाही म्हणले ते. अरे रावीची भाषा केली राज ठाकरेंनी. आता उद्या राज ठाकरे कशी प्रेस कॉन्फरन्स घेतात ते आता आम्ही बघू.
चुकीची भाषा हे नाही, हे जमणार नाही.
उद्या राज ठाकरे कशी
दाबदाडपशाहीची दादागिरीची भाषा इथं जमणार नाही. धाराशिवमध्ये दादागिरीची भाषा अजिबात जमणार नाही.
राज ठाकरे.
मुर्दाबाद.
आपण आंदोलकाची काही भूमिका आहे जाणून घेऊया. मला सांगा, काय तुमची आता नेमकी भूमिका काय असेल?
आता आम्ही शांततेच्या मार्गाने मला राज ठाकरेंना भेटायचं हे केलं. राजसाहेब आले, आम्ही अर्धा तास वेट केला होतो. राजसाहेब आल्यानंतर त्यांनी सांगितलं की समाजाबद्दलच्या घोषणा द्यायच्या नाही, त्याच्या नाही पाटला घोषणा द्यायच्या नाही त्या. आणि त्या जरांगेनं आमच्यासाठी 8 महिने आरक्षण उपोषण केले, त्या जरांगेसाठी आम्ही घोषणा देणार आणि आमचं आरक्षण पण घेणार.
मराठा समाजाची घोषणा, मराठा समाजाची घोषणा आम्ही देणार नाही. आरे रावीची भाषा केलेली आहे. टाइम मागितला होता, त्यांनी खाली येऊन आरे रावीची भाषा केली, घोषणा देऊ नका म्हणले. त्यामुळे इथं
आपल्या मीडियाच्या बांधवाला सुद्धा दिली, तुम्ही का बाईट गेले होता, कोण आहो तुम्ही? म्हणजे अहो, पत्रकार आहेत तुम्ही, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, त्यांना सुद्धा अर्वाच्य भाषा. आमची भावना फक्त भूमिका विचारायची. आमचा जीव गेला तरी आम्ही जरांगे पाटलाच्या घोषणा देणार, समाजाच्या व्यथा मांडणार. मग आमचा जीव बी इथं गेला तरी चालेल, पण आम्ही समाजाच्या व्यथा मांडणार.
गरज नाही तर कशाला मराठा समाजामध्ये पडायचं, मध्ये उगाच बोलायचं.
मध्ये नाक खुपसायचं नव्हतं समाजाच्या मध्ये.
आम्ही त्यांना शांततेच्या मार्गाने भेटायला आलो. तुम्ही सोलापूरमध्ये जे पत्रकार परिषद दिली त्याच्यामध्ये तुम्ही राजकारण आणलं, डोके फिरवून आणलं. आम्हाला कुणी डोके फिरलेलं नाही, आमची तळमळ आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना भेटायला आलो होतो. शांततेच्या मार्गाने आम्ही अर्धा तास वाट बघितली, पण माननीय राज ठाकरे खाली आले. त्यांनी सांगितलं मराठा आरक्षण घोषणा द्यायच्या नाही त्या. अरे जरांगे पाटील आमचा जीव आहे, आम्ही त्यांच्या घोषणा देणार, आम्ही समाजाच्या घोषणा देणार. तुम्हाला एकत्र द्यायची मला खाली
आम्हाला काय करायचं आमच्या मराठा समाज बोलले म्हणून आम्ही काय आलो. त्याला भेटायची काय गरज आमची?
आम्ही राज ठाकरेंना भेटायला गेलो, त्यानंतर त्यांनी आम्ही वाट बघितली.
हे बरं आम्ही आलो आम्ही.
त्यानंतर ते त्यांचे बॉडीगार्ड कोण आहेत ते आले आणि एबीपी पत्रकारांच्या अँकर सोबत धक्काबुक्की केली.
आम्ही कशाला बोलायचं त्याला? काय संबंध आमचा त्याला?
त्यानंतर राज ठाकरे 15 मिनिटांनी खाली आले. कालवा झाल्यानंतर त्यांनी आम्हाला अरेरावीची भाषा केली, घोषणा द्यायचा नाही म्हणजे एक मराठा लाख मराठा घोषणा द्यायच्या नाही.
तुम्ही मराठ्याच्या गोष्टी नाही केल्या त्या.
त्यांना मराठा समाजाची लाज वाटत असेल तर यांनी या आरक्षणाच्या लढ्याबद्दल बोलू नये. जसं राज ठाकरे लोकांची सुपारी घेतात सत्ताधारी पक्षांची, त्यांना वाटतं जसं बाकीचे बी सगळे सुपारी बाजत आहेत. म्हणून दादा हा प्रामाणिक माणूस आहे आणि त्या प्रामाणिक माणसासाठी आम्ही जीव द्यायला तयार होतो. तसं तुमचा एकही कार्यकर्ता दाखवा राज साहेब की तुमच्यासाठी तो जीव देईल.
आम्ही साधा प्रश्न विचारला त्यांना, तुमची भूमिका म्हणजे काय सोलापूरमध्ये मराठा समाजाला आरक्षणाची गरज नाही. आम्ही एवढंच विचारणार होतो. आणि त्यांच्या जिल्हाध्यक्ष होते, सगळेच होते समिती कमिटी. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की आम्हाला 5 मिनिटाचा वेळ द्या. ती काय म्हणले आम्हाला की साहेब आता भेटून आले, उद्या भेटतील तुम्हाला. त्यांना असं कसं होऊ शकतंय? जर कार्यकर्ते जर आम्ही जर तुम्ही मराठा समाजाचे सगळे पदाधिकारी इथं आलो आम्ही, तर तुम्हाला भेटायला वेळ नाही म्हणजे इतकी किती मोठी गोष्ट आहे. आणि तुम्ही मग तुम्हाला भेटायलाच वेळ नसेल तर तुम्ही दसरच कशाला करता मग?
ऐका, एवढे जेवढे जेवढे खाली बसणार, हे एवढे खाली बसणार नाही ना साहेब,
आम्ही आमचं एकच म्हणणं आहे, त्यांनी जे म्हणले ना आम्हाला मराठा समाजाच्या घोषणा बंद करा, त्याचा पहिले त्यांनी माफी मागितली पाहिजे, तरच आम्ही उठणार.
मी मी जरांगे दादाची शपथ घेऊन सांगतो,
इथं समोरच भेटणार, आम्ही मध्ये जाणारच नाही.
तुम्हाला
आम्ही एवढे
आम्ही वरी गेलतो साहेब, अपमान करून आम्हाला माझ्या बाजूला.
आता बैठक लावू, आता बैठक लावायची.
आता नाही
आता मी प्रेमाने वरी आलतो, तुम्हाला मला प्रेमाने खाली, तुम्ही विरोधाने आम्हाला खाली लावले. आता येताना आम्ही सगळीजण येऊन बैठकच लावू. आणि
साहेब, एक मराठा लाख मराठा.
आता तुम्ही तुमचे मराठा आरक्षण बद्दलची जी तुमची भूमिका आहे त्याला स्पष्ट करायची.
आरक्षणाची गरज नाही. अहो आमच्या 400 बांधवांनी आत्महत्या केली, एवढंच विचारायचंय, मराठा समाजाला कशी काय मराठा आरक्षणाची गरज नाही? तुम्ही सुरुवातीला सांगायचा कशी गरज नाही? 400 लोकांनी आत्महत्या केल्या त्यांच्या मुलाला आहे, त्याच्या घरच्या कुटुंबाला आत्महत्या केली नाही.
त्यांना शांततेच्या मार्गाने वेळ लागत होतो, तर ते आम्हाला खाली भेटायला म्हणजे मराठा समाजाच्या जरांगे पाटलाच्या त्यांना काय आमच्या
आम्हाला
त्यामुळं त्यांना त्यांनी भेट आम्हाला खाली लावतो.
तुमचं कुटुंब आहे म्हणून
त्यांना आम्ही फक्त आरक्षणाबद्दल बोलणार होतो, तुमच्या भूमिकेबद्दल बोलणार होतो, शांततेच्या मार्गाने बोलायला होतो. पण त्यांची भूमिका तुम्ही बघितली असेल, डायरेक्ट आम्हाला म्हणजे तुम्ही घोषणा देऊ नका, एकच जण या दोन जण या भेटाया. त्याचं समाज वापरत आहे.
आम्हाला चर्चा करायची. विचारण्यासाठी आम्ही
ते छोट्या कप्प्यात बघा तुम्ही, आजूबाजूला कप्पे आहेत बघा मोठे, आजूबाजूला मोठे कप्पे आहेत दोन माहिती का? त्या कप्प्यात आहे आणि मागे येताना सिंगल स्टँड आहे बघा, सिंगल डिक्कीमधलं सिंगल स्टँड, सिंगल ओपन असलेलं एक दांडका बघा तो लोखंडी, ते एक आणि ते लाईट डिक्कीमध्ये बघा ते.
शांततेच्या मार्गाने शांततेच्या मार्गाने वेळ मागितला होता, साहेब भेटायचा वेळ द्या.
हा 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 बॅटरी डबा नाही हो साहेब, असं ते झापलेलं लाईट आहे साईडचे कप्पे आहेत ते बॅटरी आहेत ना तिकडे नाही, त्याच्या आजूबाजूला दोन मोठे कप्पे आहेत बघा बॅकच्या, ते मोठे कप्प्यामध्ये असेल हो इकडे ते इकडे सोडून.
एक कोणतरी PA त्यांनी सांगितलं की साहेब आज भेटणार नाहीत तर ते परत वर गेले
हा
त्यांचा एक बॉडीगार्ड आला, बॉडीगार्ड एबीपी माझाची बाईट चालू असताना
दोन्ही साईड वायर आहेत साहेब. एक साईडला कुठं लाईट बघा काढून हाताला लागते, मोठं आहे ते, छोटं नसतंय.
समाज बांधवाची का शिवा म्हणतो उठ, अरे का का भिकारी भिकारी आहे का आम्ही? आणि वरून परत आल्यावर सुरू झाल्यानंतर राजसाहेब खाली येतात आणि चुटकी वाजून म्हणतात घोषणा बंद करायच्या आणि वर यायचं. आमचा बाप नाही कोण, आमचं दैवत एकच, मनोजदादा जरांगे पाटील.
असं बंद असं झापायचं उघडायचं आहे बघ त्याला, लाल कलर पांढरा कलर पुढं त्या लाईटला.
ऐकतो फक्त त्या माणसाचं,
बरोबर
त्या तुमच्या जिल्ह्याच्या माणसाचं.
म्हणजे असं वेगळं झालं पुढं त्या लाईटला.
समाजासमोर
एक काम करा, एक काम करा, मध्यभागी आहे का बघा, बॅगेच्या बॅग कॅमेरा ठेवतो बघा तिथं आहे
काय म्हणायचं मराठा समाजाबद्दल तुम्हाला तुमची आरक्षणाची भूमिका काय ती जाहीर करा.
कॅमेरा आहे ना? हा ते आणि ते मागचं सिंगल स्टँड
सरसकट महाराष्ट्रातलं आरक्षण रद्द करा. म्हणजे म्हणजे जी बाकीचे बांधव आहेत त्यांना होते का? हा, आणि चुटकी बिटकी तुम्हाला बोलायचं नाही आपल्याला. मराठा समाज आहे, एक मराठा लाख मराठा, लाख मराठा कोटी मराठा आहे.
हा बोलत भाई, जरा लय गडबडीत आहे. काय झालं? बोललो बोललो झालं बोलणं त्याला. मी स्वतःच फोन आलता, ये म्हणलं त्याला सोलापूरलाच बसवून टाक. हा हा त्याला त्याला तिकीट काढून ते बसवा स्वतः, मी इकडे येतो. त्याला तिकीट काढून बसवा
अहो साहेब, एक चालू का त्या राष्ट्रवादीचा? नाही नाही, राष्ट्रवादीचा एक का कुत्रा बोलतो तर लगेच तुम्ही गाड्या फोडता.
पैसे नाही म्हणलं बसवा म्हणलं त्याने.
आम्ही ते तर करत नाही ना, आम्ही सच्चे मराठा आहोत.
म्हणलं कसं तरी तरी असेल भाऊ कमी आल्यावर बघतो म्हणलं तुला एक दोन दिवस.
तसं लक्ष्मीपणा करत नाही आम्ही.
नाही नाही, म्हणजे कसं म्हणलं हायर का माझ्या नावावर बिल करताय तुम्ही?
असंच बोलायला लावणार त्याला भाई काय तरी. आंदोलक बसले कुठे निघाले त्या गाडीत येतोय मी.
एखादा राष्ट्रवादीचा तुमच्या साहेबांच्या विरोधात बोलला तर तुम्ही त्याच्या गाड्या फोडता. आम्ही तसला लक्ष्मीपणा काही करत नाही. आम्ही प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे
पप्पू ऐक ना, तू आता कधी बसणार आहे? तुला पहाटे इथं बोललं तरी चालते. पहाटे सोलापूर पहाटे इथे येते गाडी. तू कुठल्या गाडीवर बसणार मला सांग. कुठल्या गाडीवर बसणार आहे? हा, कोण काढणार आहे? हा काढणार आहे ना? चालते, बघ किती रेट गाडी मला सांग.
राजीनामा द्या, राजीनामा देऊन टाका. कारण ही कामं एकट्याला नव्हती, ही सगळ्या मराठा समाजाचा अपमान होता.